नाही, पण इनॲक्टिव्ह पहिले करून होतं, इनॲक्टिव्हच्या जागी तुम्ही ती.
ॲक्टिव्हच नव्हतं ना.
हो, तेच ना.
इनॲक्टिव्हच होता ना. ॲक्टिव्ह होत नाही तोपर्यंत कसं होईल? ॲक्टिव्ह तर मी न करून दिलं तुम्हाला.
ते ॲक्टिव्ह बँकेतून नव्हतं का करून?
कुठं करून होतं? मी करून नाही दिलं का तुम्हाला त्या दिवशी?
हो.
कुठं बँकेत फोटो प्रूफ दिलता ना मी? फोटो कुठं आहे? फोटो दिलता ना तुम्हाला मी काढून?
हो, आहे ना फोटो तो.
मग त्याच्यात पहा ना.
ते इनॲक्टिव्ह करून होतं पहिले, नंतर तुम्ही सक्सेसफुल केलं 4 महिन्याच्या नंतर.
मग मग तर मग आमचं काम नव्हे ते, ते तुमचंच काम आहे, आमचं काम नव्हे ते. तुमच्या मदतीसाठी तुम्हाला हेल्पाटे होते म्हणून मी करून देत आहो, माझं काम नाही ते. ते लाभार्थीचं काम आहे आणि ते बँकेचं काम आहे, त्यांना तिथून ॲक्टिव्ह करून घ्यायचं. तुम्ही हेल्पाटे होतं ते म्हणून मी करून दिलं एक प्रेमापोटी म्हणून.
हो का? नाही, बँकेचा प्रॉब्लेम राहिला असता का त्याला मी त्यानं.
हां, मी तुम्हाला प्रूफ दिला, फोटो दिला होता ना.
हो, ते इनॲक्टिव्हचा फोटो दिला तुम्ही सक्सेसफुल.
हां, मग मग इनॲक्टिव्ह आहे तर ते आहे, त्याच्यात मी काय करू शकतो?
पण पण बँकेवाल्याचं काहीच त्याने पत्र दिलं आपल्याला ऑनलाईन आहे म्हणून.
मग मी तुम्हाला इनॲक्टिव्हचा हे दिला, फोटो दिला, मी प्रूफ दिला तुम्हाला, तुमच्याच मोबाईलमध्ये तुम्हाला फोटो दिला.
हो, ते दिला ना तुम्ही, पण ते त्याने सही सिक्का सही दिला ना.
हां, हो, त्यांनाही सही शिक्का द्यायचं, ते माझं नाही. आधार, तुम्ही आधारच्या साईटवर जाऊन ॲक्टिव्ह करून घ्या. आधार जिथं सेंटर आहे का नाही तिथून ॲक्टिव्ह करावं लागते.
हां.
नाही झालं ते बँकेतून ते लिंक झालं की होऊन जाते ते. नाही झालं त्यात मी काय करू शकतो?
बँकेवालाच ना, आता बँकेत तो तो सही सिक्का देऊन म्हणता तो का मी ऑनलाईन केलेला आहे, ऑनलाईन आहे म्हणते तो.
पण ॲक्टिव्हच नव्हतं ना तुम्हाला, त्याच्यानंतरच मी फोटो दिला, बँकेचं पत्र आणल्यानंतरच दिला ना.
हं. मग आता याचा इलाज दुसराच नाही, BDO साहेबाला भेटायला लागेल.
दुसरा नाही, भेटून घ्या. मी BDO साहेब मलाच बोलून मी तेच सांगा, तुम्ही भेटू शकता तुमच्या समाधानासाठी. ते माझं हातचं का नाही आहे ना ते की तुम्ही म्हटलं आणि मी केलं असं नाही.
ठीक आहे मग. ना आता तुमच्यावर भरोसा होता म्हणून एवढे दिवस थांबलो, आता तर मला
भरोसा होता तर भरोसा होता म्हणून करून बी दिलं. माझं एकट्याचं काम नाही, इथं 11 जण इथं काम करणारे आहे.
नाही, पण माझ्या मागच्याला चेक भेटले बा म्हणतो.
हा, तर तुमचं नव्हतं ना क्लिअर, क्लिअर करायला पाहिजे ना तुम्ही. एवढ्या दिवस केलं का नाही 4 महिन्यापासून क्लिअर?
क्लिअरच होतं ना हो साहेब, तुम्ही त्या दिवशी गेलं एवढ्या दिवस.
नाही होतं ना. तुम्हाला फोटो दाखवला ना इनॅक्टिव्हचा, मग इनॅक्टिव्ह ॲक्टिव्ह करून पाहिजे होता आम्हाला.
हो, इनॅक्टिव्ह तुम्ही पण तुमच्या हाती होतं ना ते तेव्हाच करणं.
आमच्या हाती नव्हतं, मी तुम्हाला प्रेमापोटी करून दिलं. आमच्या हाती माझं काम नाही आहे ते.
हो का?
तुम्ही हेल्पाटे घेत होते म्हणून प्रेमापोटी तुमचं करून दिलं मी. का तुम्ही एवढ्या दिवसात फिरत आहे.
मग ते आता आपल्याला त्याची लिस्ट दिसणारच ना समजायचं नाही?
नाही, हे काय मी ते
म्हणजे किती लास्ट सिरियल नंबर कोणाचा चेक टाकलेला आहे हे नाही दिसणार का?
नाही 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 दिसत, नाही नाही दाखवत दिसत.
हे तुम्हाला दाखवता येत नाही ग्रामसेवकला?
हॅलो, ते विचारून पहा. हो हो, मी काय म्हणतो, ते ठाकरे आहे ना ठाकरे, तर त्यांच्या ते कोणत्या वडिलाचे जे पैसे गेले 15,000, हो, तर ते कोणत्या बँक कोणची आहे ना, खातं पाहिजे होतं, कोणत्या खात्यात जमा झाले.
चला, येतो मग. ठीक आहे, मग आता मी एकदा BDO साहेबाला भेटतो मग. काय म्हणतेस?
हो, खाते नंबर द्या ना, बँक पाहिजे. मी पत्र पत्र हो, पत्र बनवलं होतं मी, व्हॉट्सअप केलं तरी चालते. पण ते तेवढ्या ते हो, आला, आणला आणला आणला, त्यांना दिला मला.